संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेला गोरख कोळकर सातारा विजय झालेला आहे. अभिनंदन. संग्राम जेलेवाड नांदेड. चला लाल कास्ट्यूम सुशांत चौधरी ठाणे निळा कास्ट्यूम. चला
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेला अमित साळवी कोल्हापूर हा विजयी. चला सौरव उगवे लाल फीत विरुद्ध सुमित गायकवाड धुळे निळे फीत आत यायचा. या कुस्तीनंतर ओंकार शिर्के सातारा लाल फीत विरुद्ध ओंकार पुणे जिल्हा निळे फीत.
सुशांत.
जरा पांडुरंग
गुण सर माती आखाडा 1 वर चॅलेंज आलेला आहे.
ए याची पिन लाव.
आखाडा प्रमुख स्कोर शीट घेऊन यायचे लवकर.
हा याची लावली का? एक 2 मिनिटं थांबा.
चल लवकर.
हा ही कुस्ती होऊ दे, कुस्ती होऊ दे. हे कर, याचा रिमोट आहे. हा टीव्ही चालू केला का? चालू नाही केला. झाला का?
हा, सुरू करा.
मात्या आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला सौरभ उगवे सोलापूर हा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम धारण केलेला सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण विजय झाला. अभिनंदन पहलवान.
चला ओंकार शिर्के सातारा लाल फीत आत्या आणि ओंकार निगडे पुणे जिल्हा
विनायक भोईर कल्याण लाल कास्ट्यूम.
चॅलेंज.
ब्लू फीत आत्या. या कुस्तीनंतर
ए गणू, ए गणू, गणू,
अतुल क्षीरसागर जालना लाल फीत विरुद्ध अमित गुलाल पुणे जिल्हा ब्लू फीत आपण तयार राहायचं आहे.
केबल लाव केबल. ए हे कोणतं रे? याची केबल कोणती?
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Yogesh Bairagi Jalgaon red costume.
चला, ही एक मिनिट, चॅलेंज क्लिअर करू द्या. ही ग्रीको रोमनची कुस्ती नाहीये, फ्रीस्टाईलची कुस्ती आहे आणि डावाचं आक्रमण कुठल्याही प्रकारे करत नाहीये. समोरासमोर कुस्ती आहे, क्वेश्चन पॉइंट नाही.
आपल्या अहिल्यानगरचे उद्योजक नरेंद्रजी फिरोदिया सर उपस्थित झालेले आहेत.
चॅलेंज लॉस. रेडला 1 पॉइंट.
मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने नरेंद्रजी फिरोदिया सरांचं मनपूर्वक स्वागत करतो.
विनायक
नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांचंही हार्दिक स्वागत.
आयुष नागदे जळगाव निळा कास्ट्यूम. आयुष नागदे जळगाव
केल्विनला पाडाय ना
57 किलो गादी विभाग. मॅट क्रमांक 2 वरती आयुष नागदे जळगाव निळा कास्ट्यूम. चला
मॅट क्रमांक 1 Sunil Mahule Bhandara red costume, Sambhaji Devkar Chhatrapati Sambhajinagar blue costume.
आदरणीय लतिकाताई पवार यांना केतन दादा या त्यांना ताईंना करा. सन्माननीय नरेंद्रजी फिरोदिया सर, आपल्या अहिल्यानगरीचे उद्योजक, I love नगरचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक नरेंद्रजी फिरोदिया सरांचं महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. थोड्याच वेळामध्ये उद्घाटन सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या या जिगरबाज वाघांचा महासंग्राम खरं तर सुरू झालेला आहे, पण
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वर Prathamesh Gurav Sangli red costume,
शक्तीची देवता
Mahesh Phulmali Ahilyanagar blue costume.
माती आखाडा 2 वर चालू कुस्तीनंतर अतुल क्षीरसागर जालना लाल फीत विरुद्ध अमित कुलाळ पुणे जिल्हा निळे फीत आपण तयार राहायचा आहे.
Prathamesh Gurav Sangli red,
Maharashtra राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय पैलवान संदीप आप्पा भोंडवे.
Mahesh Phulmali Ahilyanagar blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये
मी
अभिजित दुबे पुणे शहर विजयी.
पलीकडे ज्या कुस्त्या सुरू आहेत मॅट क्रमांक 1 आणि 2, त्याचबरोबर माती 1 आणि 2. मी
चला ऋतिक माने अहिल्यानगर लालपट्टी, सुनील जाधव सोलापूर निळीपट्टी.
सर्व पंचांना विनंती करतो,
चला बोला लवकर.
आता ज्या कुस्त्या सुरू आहेत त्या कुस्त्या संपल्यानंतर आपण उद्घाटन सोहळा सुरू करणार आहोत. सर्व पंचांना विनंती करतो, कृपया या आता ज्या कुस्त्या सुरू आहेत या कुस्त्या आपण संपन्न कराव्यात आणि थांबावं, म्हणजे ब्रेकमध्ये आपण उद्घाटन समारंभ संपन्न करणार आहोत. संजयजी ढोणे साहेब आपलं मनपूर्वक स्वागत. नगरसेवक अजयजी चितळे, नगरसेवक सन्माननीय सतीश भाऊ शिंदे.
हॅलो, हे पहा आता ज्या कुस्त्या चालू आहेत,
आता ज्या कुस्त्या सुरू आहेत त्या कुस्त्या पूर्ण होऊ द्या आणि मग उद्घाटन समारंभाला आपण सुरुवात करणार आहोत.
हे पहा, चारही आखाड्यावरच्या चालू कुस्त्यानंतर प्रोग्राम थांबेल. प्रमुख अतिथींचं आगमन होत आहे.
ज्यांनी ज्यांनी
उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर या कुस्त्या होतील. चालू कुस्त्या फक्त फिनिश करा.
पैलवान योगेशजी पवार उपस्थित आहेत. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने पैलवान योगेशजी पवार यांचं हार्दिक स्वागत.
रोहिदास, नितीश, चालू कुस्तीनंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होईल.
भिंगार येथून आदरणीय शिवाजी महाराज दही हंडे आणि सर्व भिंगार येथून उपस्थित झालेले सहकार्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. जे जे पत्रकार बांधव, electronic media, print media, social media, इंस्टाग्रामवरचे सर्व सेलिब्रिटी मंडळींनी हा सोहळा घराघरात पोहोचवला
दत्ता माने आखाडा तुमच्या पैलवानांना तयार ठेवा फक्त.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक भोईर कल्याण विजय झाला.
त्याबद्दल खरंच या सर्वांचे मनपूर्वक आम्ही आभारी आहोत.
अभिनंदन करा.
कुस्ती तयार ठेव तुमची, फक्त तयार ठेवा.
अर्जुन यादव अमरावती लाल कास्ट्यूम, जयेश जाधव अहिल्यानगर निळा कास्ट्यूम. तयार राहायचंय फक्त बलवान, तयार राहायचंय.
आता मैदानावरती ज्या कुस्त्या सुरू आहेत त्या कुस्त्या पूर्ण संपू द्या आणि मग हॅलो सर्व मी विनंती करतो कृपया आपण कुस्त्या थोडा वेळ थांबवायच्या आहेत.
आदरणीय गुंड सरांना विनंती करतो की या ठिकाणी प्रमुख पाहुणे आलेले आहेत, तरी आता चालू कुस्तीनंतर नवीन कुस्ती काय घेऊ नका.
सांगितलं, चारही आकड्यावर सांगितलं.
भुजबळ सर सचिव स्टेट खंडू महाराष्ट्र गीत राज्यगीत राज्यगीत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेबजी बोठे, माजी सभापती अभिलाष पाटील घिगे यांचं स्वागत करतो. त्यांना विनंती करतो आपण कृपया स्टेजवरती यायचं. पंचांना विनंती आहे, कुस्ती आपण पॉज करायची आहे, स्टॉप करायची कुस्त्या. माती क्रमांक 2 1 मॅट.
काय झालं? पिवळा दिसतोय ना?
पंचांना विनंती आहे कृपया आपण कुस्ती मॅट क्रमांक 2 आणि 1 मातीवरच्या कुस्त्या थांबवायच्या आपण. पंचांना विनंती करतो. भैया म्हणलं बरं ठीक.
एक एक मिनिटामध्ये तिन्ही ठिकाणच्या सुरू असलेल्या कुस्त्या संपतील, थांबतील. महाराष्ट्रभरातून आलेल्या सर्व पैलवानांचे आपल्या ऐतिहासिक अहिल्यानगरीमध्ये हार्दिक स्वागत. अंजलीताई आव्हाड, राष्ट्रवादी शहर युवतीच्या अध्यक्षा यांचंही मनपूर्वक स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळफीत धारण केलेला ओंकार निगडे, पुणे जिल्हा विजयी.
हॅलो.
हो.
थांब रे, थांब ना, उठतोय कसा तो?
मी सारखंच उठ म्हणतात चांगलं मला काय मलाच मिळाला ना.
कोण कोण
आणि तुला मास्तरच म्हणतोय मी.
काय म्हणतो?
एकदा म्हणला उठ.
का हाईट?
काय माहिती.